तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा आज आम्ही चाललोय कटफळला शूटिंगला. का तर ह्यांनी मला काल रात्री म्हणले लवकर उठ आणि आवर. तर मी सकाळ सकाळ फरशी पुसायला घेतली होती आणि खालच्या मी पायऱ्या इथे धुवून घेतल्यात बघा सगळ्या. तर वरच राहिले पुसायचं. तर आता ठेवले आणि मी शूटिंगसाठी आवरले, साडी ते घातली आणि जी माझं पिवळ्याने गळ्यातलं जे तोडलेलं होतं ना ते मी गाठलेच नाही, तसंच ठेवले. त्याच्यामुळे मलाच कसं तरी वाटायला लागले गळ्यामधलं मला. तर मी पण ती गळ्यातलं लवकरच गाठून आणते आणि घालते ती पण. तर चला आता खाली जाते, चहा पाणी झालं, पोहे पण बनवून झालं, तर माझं आवरून झाले. आता आम्ही चालले शूटिंगला. तर प्रियंका ताई ते येतात, त्याच्यामुळे सागर गेलाय आणायला त्यांना. तर चला आज शूटिंगला सगळे कोण कोण आहे ते मी दाखवते. फुलं बघा कसली मस्त आल्या दारात सकाळ सकाळ, आणि गुलाबाचं फुल पण मस्तपैकी उमलले आणि इकडं पण कळे आले. पिड्या पिहू, तर मी पिहूला ठेवणार आहे बघा घरीच इथं आत्यांपाशी. इकडे ओमा आला. ओमा आंघोळ केली का नाही? हा आंघोळ नाही बाई केली. ए कृष्णा तू चल शूटिंगला. ए ओमा भांडणं खेळायची नाही, आजीला वैताग द्यायचा नाही. ओके राधू तू सगळ्यात मोठी, ह्यांना ध्यान ठेव सगळ्यांना बारक्यांना. इथे प्रियंका ताई पण आल्यात आवरून. मदा आडवा धरायचं मी धरलं का काय होतंय? हा डबा आपणला पोहे
हा, इथं.
त्याला घ्यायचे.
कोणाला नाही आजीपाशी ठेवायचं त्यांनी म्हणजे.
अ, दरवाजा दरवाजा.
हम्म. तर आता बघा प्रियंका ताईंना कानातली पाहिजे, कानातलं स्क्रू. तर मी आता देते प्रियंका ताईंना कानातलं पण स्क्रू पण. तर बघा निम्मा अर्ध शूटिंग झालंय आता. शूटिंगचं काय मी घेतलं नाही. आता आप्पा डबा घेऊन आलेत बघा एक घरनं. तर आता करायचंय जेवण. हो ऊन पण लय लागते. आपणला म्हणलं होतं पिहूला घेऊन या, आप्पांनी काय पिहूला आणलं नाही आणि घरी लय वैताग देते वाटतं, आप्पांना झोपूच देना. होय आप्पा. इकडं बघा ह्यां नाही रात्रीच्या रात्री मी
काल चपाती घ्या.
मला दिल्यात म्हणतोय की ते आपा.
नाही, आपल्याला दिलं ते.
ए, चला की भाड्या, चला जेवायला.
इकडं आप्पांनी डबा आणलाय बघा, चपात्या वड्या आणि टमाट्याची चटणी आणि पातळ भाजी.
आपा सकाळी पोहे आणलं होतं का? पोहे आणलं होतं ना?
नाही.
होय.
पोहे देतो की.
केलं.
कोणाला?
तू होय म्हणते आम्ही. पोहे देतो का? होय म्हणते.
नाही दिलं तर
दिलं होतं की
आला का?
होय की म्हण.
म्या करायला लावलं होतं पोहे, म्हणलं आपा तिकडून आल्या तर घेऊन जा.
कधी करायला लावलं होतं?
सकाळी.
कधी?
आपण कांदा कापून दिलता.
म्या कांदा कापला होता.
काल सकाळी म्हणलं.
केलं नव्हतं काय पोरे?
हा कधी?
केलं नव्हतं सकाळी?
हा सकाळी कांदा कापून दिलता, मी पोहे परतलं.
आप इकडं आणलं नाही तर की हे डायरेक्ट जेवाय आणलंय दोन वाजता आता.
पोहे दिले ना तोय आपा तुम्हाला?
नाही. कोणी दिलं?
आ दिलं की शंभूनी.
कोणी?
ए पूजा,
कुठे शांबड्या बोले बरं.
काय
पूजा जेवायला ताटक करते, मोबाईल बंद कर.
आधी तिलाच भूक लागली तुम्हाला. तर आता आमचं जेवण इथे झाले. आता आम्ही परत एकदा शूटिंगला लागलोय. इकडे प्रियंका ताई बसले फोनवर आणि दुर्गा बसली काकाला.
इथं दुर्गा उठली झोपेत ना आताच.
आणि इकडं
इकडे ताईंना फोन लावलाय ताईंनी.
सुटी बोलते.
कसा?
हात काढा की तोंडाचा, काय एवढं लाजताय?
नको बाई, मला लाज वाटते.
लय लाज वाटते.
का का काय झालं का का हाणताय? नाही, माझी रडताना तशी मान.
उकडायला लागलं.
नाही, आता हे तर लावलंय.
भाऊजींनी पांघरून टाकले रग आणि काळ भाऊला ठेवलं इथं.
हिटर लावलाय की.
ते असं ठेव बरं.
कानाला पण बांधा. आव दिसना काय, सध्या उकडून मी झाली.
असं नाही बसले असं दाखवा.
अयो बसले असं दाखव.
लय भारी बाळ आहे.
अ, भारी होय.
खरं खरं डिलेवरी झालं आणि वाटायला लागले.
Thank you बरं का, माझं बाळ भारी म्हणल्याबद्दल.
होय हो.
काही खाली घ्यायचं ना.
खरं खरं डिलेवरी झाली.
माझा पिवडा घरी या.
खाली खाली पाहिजे.
हे ह्याच्या ह्याच्यावर हे कर बरं, हे टाकी थोडं.
एवढे मोठे उकळात रग घेतली आणि कानाला पण बांधलंय आणि छोटस बाळ
साडी बाई.
असं असं असं
सागर बाळ किती भारी.
नाही, हे असं.
तर बघा आता आमचं शूटिंग संपले. प्रियंका ताई आणि भाऊजी गाडीवरती गेलेत, आम्ही आता मागणं जाणार आहे. तर इथं जाता जाता इथं पिक्चरची शूटिंग चालली, ते आम्ही बघत बसले. म्हणलं थोड्या वेळ बघावा कशी बनवतात कसं नाही. परत मी ह्यांना म्हणलं मला पिक्चरमध्ये पुढच्या वेळेस घेतलं म्हणजे मला पण आलं पाहिजे, त्याच्यामुळे म्हणलं बघायचंय, म्हणून मी आता बघणार आहे कसं घेतात ते. इतक्या माणसांच्या पुढे तर मला बोलायलाच यायचं नाही. इथं पिवड्या आली आमच्याकडे. हाय पिवड्या पिऊ. तर आता आम्ही चाललोय घरी.